तुम्ही भारत आणि पाकिस्तान संदर्भात POK आणि LOC अशी नावं बऱ्याच वेळा ऐकली असतील आणि तुमच्यापैकी बहुतांश लोकांना त्यांचा अर्थ माहीत नसेल. तेव्हा चला आज आपण POK आणि LOC म्हणजे काय ते सोप्या शब्दात सविस्तरपणे जाणून घेऊ. एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी ब्रिटिश राजवटीत जम्मू आणि काश्मीर हा एक स्वतंत्र रियासत होता व त्याचे राजा हरिसिंग होते. ते डोगरा घराण्याचे होते. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारत पाकिस्तान फाळणी झाल्यानंतर जम्मू काश्मीर रियासत भारतात विलीन झाले व ते भारताचे एक मोठे राज्य बनले. पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी भारत सरकारने कलम तीनशे सत्तर रद्द करून जम्मू काश्मीर राज्याचा विशेष दर्जा संपवला व त्याचे दोन केंद्रशासित प्रदेशांमध्ये विभाजन केले, जसे जम्मू आणि काश्मीर केंद्रशासित प्रदेश आणि लडाख केंद्रशासित प्रदेश. पण पूर्वीच्या जम्मू काश्मीर रियासतचा म्हणजे सध्याच्या जम्मू काश्मीर आणि लडाख केंद्रशासित प्रदेशांचा काही भाग अवैधपणे पाकिस्तान आणि चीनच्या नियंत्रणाखाली आहे. भारताच्या नियंत्रणामध्ये असलेल्या जम्मू काश्मीर केंद्रशासित प्रदेशाचे दोन विभाग आहेत, जसे जम्मू विभाग आणि काश्मीर विभाग. भारताच्या नियंत्रणामध्ये असलेल्या जम्मू काश्मीर केंद्रशासित प्रदेशामध्ये वीस जिल्हे आहेत. जम्मू काश्मीर पुनर्रचना कायदा दोन हजार एकोणीसनुसार भारत सरकारने जम्मू काश्मीर केंद्रशासित प्रदेशामध्ये मुझफ्फराबाद आणि मिरपूर हे दोन नवीन जिल्हे समाविष्ट केले आहेत, पण त्या भागांवर सध्या भारताचे नियंत्रण नाही. तर भारताच्या नियंत्रणामध्ये असलेल्या लडाख केंद्रशासित प्रदेशामध्ये लेह आणि कारगिल हे दोन जिल्हे आहेत व आणखी पाच जिल्ह्यांची निर्मिती केली जाणार आहे. जम्मू काश्मीर केंद्रशासित प्रदेशाचे क्षेत्रफळ सुमारे बेचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस चौरस किलोमीटर, तर लडाख केंद्रशासित प्रदेशाचे क्षेत्रफळ सुमारे एकोणसाठ हजार एकशे सेहेचाळीस चौरस किलोमीटर आहे. जम्मू काश्मीर केंद्रशासित प्रदेशाची लोकसंख्या सुमारे दीड कोटी, तर लडाख केंद्रशासित प्रदेशाची लोकसंख्या सुमारे तीन लाख आहे. POK म्हणजे pakistan occupied kashmir, पाकिस्तान व्याप्त काश्मीर किंवा पाकिस्तान व्याप्त जम्मू काश्मीर. POK हा भारताच्या जम्मू काश्मीर रियासतचा म्हणजे सध्याच्या जम्मू काश्मीर आणि लडाख या केंद्रशासित प्रदेशांचा तो भाग आहे जो एकोणीसशे सत्तेचाळीसपासून अवैधपणे पाकिस्तानच्या ताब्यात आहे. पीओकेचे दोन विभाग आहेत, ज्यांना पाकिस्तान आझाद जम्मू काश्मीर आणि गिलगित बल्तिस्तान संबोधतो. या दोन्ही भागांना पाकिस्तानने स्वायत्त दर्जा दिलेला आहे, परंतु प्रत्यक्षात त्यांच्यावर पाकिस्तान सरकार आणि लष्कराचे नियंत्रण आहे. आझाद जम्मू काश्मीरमध्ये त्यांचे स्वतःचे पंतप्रधान, राष्ट्रपती आणि विधानसभा आहे, तर गिलगित बल्तिस्तानमध्ये त्यांचे स्वतःचे मुख्यमंत्री, राज्यपाल आणि विधानसभा आहे. आझाद जम्मू काश्मीरमध्ये दहा जिल्हे तर गिलगित बल्तिस्तानमध्ये चौदा जिल्हे आहेत. आझाद जम्मू काश्मीरची राजधानी मुझफ्फराबाद आणि गिलगित बल्तिस्तानची राजधानी गिलगित आहे. पीओकेचे क्षेत्रफळ सुमारे पंच्याऐंशी हजार सातशे त्र्याण्णव चौरस किलोमीटर आहे. पी ओ केमध्ये प्रामुख्याने इस्लाम धर्माचे लोक आहेत. इतर धर्मांचे लोक खूपच कमी आहेत. पी ओ केची लोकसंख्या सुमारे चाळीस ते पन्नास लाख आहे. पी ओ केमध्ये काश्मीरी, उर्दू, पहाडी, पोटवारी, पंजाबी, गोजरी, पश्तो, हिंदको, बल्ती, शीना, वाकी, बुरुशस्की, खोवार, डोमकी, पुर्गी, लडाखी, ब्रोक्सकत, चांगथंग इत्यादी भाषा बोलल्या जातात. पी ओ केमधून चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरसुद्धा जातो, जो पाकिस्तान आणि चीन दरम्यानचा व्यापारी मार्ग आहे व त्यावर भारताने आक्षेप घेतला आहे. पी ओ केची अर्थव्यवस्था कमकुवत आहे. तेथील लोक प्रामुख्याने शेती, पर्यटन आणि लघु उद्योगांवर अवलंबून आहेत. पायाभूत सुविधांचा अभाव आणि भ्रष्टाचार यामुळे तेथील विकास खुंटलेला आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारत पाकिस्तान फाळणी झाल्यानंतर जम्मू काश्मीर रियासतचे राजा हरिसिंग यांना स्वातंत्र्य घेण्याचा किंवा भारत आणि पाकिस्तान यांच्यापैकी एकाशी विलीन होण्याचा पर्याय होता. पण त्याचवेळी पाकिस्तानी सैन्याने कबायली टोळीसोबत जम्मू काश्मीरवर हल्ला केला. त्यामुळे राजा हरिसिंग यांनी भारतामध्ये सामील होण्याचा निर्णय केला व राजा हरिसिंग आणि भारताच्या वतीने गव्हर्नर जनरल लॉर्ड माउंटबॅटन यांनी विलिनीकरण पत्रावर स्वाक्षऱ्या केल्या, ज्यामुळे जम्मू काश्मीर भारताचा अधिकृत भाग बनला. त्यावेळी भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू होते. एकोणीसशे सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीसमध्ये भारतीय सैन्याने पाकिस्तानी सैन्याशी युद्ध करून जम्मू काश्मीरचा बराच भाग वाचवला. दरम्यान भारताने ही समस्या संयुक्त राष्ट्रसंघापुढे मांडली. संयुक्त राष्ट्रसंघाने यामध्ये मध्यस्थी करून युद्धविराम घोषित केले आणि एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये तात्पुरती एक सीज फायर लाईन म्हणजे युद्धविराम रेषा तयार केली. याच रेषेच्या पलीकडचा भाग पी ओ के म्हणून ओळखला गेला. पुढे एकोणीसशे एकाहत्तरमध्ये भारत आणि पाकिस्तानचे युद्ध झाले. त्या युद्धात भारताने पाकिस्तानचा दारुण पराभव केला, ज्यामुळे पूर्व पाकिस्तान म्हणजे सध्याचा बांगलादेश स्वतंत्र झाला. त्यावेळी भारताने पाकिस्तानचा तेरा हजार ते पंधरा हजार चौरस किलोमीटरचा भूभाग ताब्यात घेतला होता आणि सुमारे त्र्याण्णव हजार पाकिस्तानी सैनिकांना बंदी बनवले होते. एकोणीसशे बहात्तरमध्ये भारत आणि पाकिस्तानमध्ये शिमला करार झाला. तत्कालीन भारतीय पंतप्रधान इंदिरा गांधी आणि पाकिस्तानचे अध्यक्ष झुल्फिकार अली भुट्टो यांनी शिमला येथे या करारावर स्वाक्षऱ्या केल्या. शिमला करार हा एक शांतता करार होता. या करारामध्ये सीज फायर लाईनमध्ये थोडेसे बदल करून त्याचे नाव L O C, line of control म्हणजे नियंत्रण रेषा ठेवण्यात आले. या करारामध्ये ठरले की भारत पाकिस्तानमधील वादग्रस्त मुद्दे, विशेषतः जम्मू काश्मीरचा प्रश्न द्विपक्षीय चर्चेद्वारे आणि शांततापूर्ण मार्गाने सोडवले जातील. यामध्ये तिसऱ्या पक्षाचा हस्तक्षेप मान्य नसेल. तसेच एल ओ सीमध्ये एकतर्फी बदल न करण्याचे आणि त्याचे उल्लंघन न करण्याचे ठरले. त्यावेळी भारताने पाकिस्तानी युद्धबंदींना आणि ताब्यात घेतलेला भूभाग पाकिस्तानला परत केला. एल ओ सी ही भारत आणि पाकिस्तानद्वारे नियंत्रणाखाली असलेल्या पूर्वीच्या जम्मू काश्मीर राज्यामधील व सध्याच्या जम्मू काश्मीर आणि लडाख केंद्रशासित प्रदेशात असलेली एक तात्पुरती लष्करी नियंत्रण रेषा आहे. ही अधिकृत आंतरराष्ट्रीय सीमा नाही. ही रेषा डी फॅक्टो बॉर्डर म्हणून कार्य करते. जेव्हा दोन देश त्यांच्या दरम्यान एका विशिष्ट रेषेला सीमा मानून व्यवहार करत असतील तर त्याला डी फॅक्टो बॉर्डर म्हटले जाते. या भारत पाकिस्तान आणि भारत बांगलादेश आंतरराष्ट्रीय सीमा आहेत व त्यांना रॅडक्लिफ लाईन्ससुद्धा म्हटले जाते. भारत पाकिस्तान फाळणी झाल्यानंतर सतरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी सायरिल जॉन रॅडक्लिफ या ब्रिटिश वकिलाने या सीमा निश्चित केल्या होत्या. त्यामुळे त्यांच्या नावावरून या सीमांना रॅडक्लिफ लाईन्स म्हटले जाते. सध्याचा बांगलादेश पूर्वी पाकिस्तानचाच भाग होता. एल ओ सीची लांबी सुमारे सातशे चाळीस ते सातशे शहात्तर किलोमीटर आहे. ही रेषा जम्मूच्या जवळ भारत पाकिस्तान आंतरराष्ट्रीय सीमेपासून सियाचीन ग्लेशियरच्या दक्षिणेला पॉईंट एन जे अठ्ठ्याण्णव बेचाळीसपर्यंत जाते. पॉईंट एन जे अठ्ठ्याण्णव बेचाळीसपासून इंदिरा कॉलपर्यंत जाणाऱ्या रेषेला ए जी पी एल म्हणजे ॲक्च्युअल ग्राउंड पोझिशन लाईन म्हटले जाते. ही रेषा साल्टोरो पर्वतरांगेच्या बाजूने जाते. ही रेषा सियाचीन ग्लेशियरलगत भारत आणि पाकिस्तानच्या सैन्याने प्रत्यक्ष ताबा ठेवलेल्या क्षेत्रांना वेगळे करते. या रेषेच्या पश्चिमेकडील उतारावर पाकिस्तानचा ताबा आहे, तर पूर्वेकडील उंच शिखरे आणि खिंडी भारताच्या ताब्यात आहेत. या रेषेवर दोन्ही देशांचे सैन्य तैनात आहे. भारताने एल ओ सीवर काटेरी तारांचे कुंपण बांधले आहे व त्यामधून इलेक्ट्रिक करंटसुद्धा सोडला जातो. एल ओ सी ही डोंगराळ, नद्या, खोरे, जंगल अशा अवघड भागांमधून जाते. सियाचीन ग्लेशियर ही हिमनदी भारताच्या उत्तरेस हिमालयाच्या काराकोरम पर्वतरांगेत लडाख क्षेत्रात स्थित आहे. हे ठिकाण जगातील सर्वात उंच युद्धभूमीसुद्धा आहे. याची सरासरी उंची पाच हजार चारशे मीटर आहे. संपूर्ण सियाचीन ग्लेशियरचे क्षेत्रफळ सुमारे अडीच हजार चौरस किलोमीटर आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये भारताने ऑपरेशन मेघदूत राबवून सियाचीन ग्लेशियरवर नियंत्रण मिळवले. पाकिस्तान यावरही आपला दावा करतो. सध्या येथेही भारतीय सैन्य तैनात आहे. एल ओ सी भारताकडून बी एस एफ आणि भारतीय सैन्याकडून संरक्षित केली जाते, तर पाकिस्तानकडून त्यांचे पाकिस्तान रेंजर्स सुरक्षा देतात. पाकिस्तानकडून एल ओ सीवर वारंवार गोळीबार आणि घुसखोरीच्या घटना घडतात. एल ओ सीवर काटेरी तारांचे कुंपण, चौक्या, भूसुरुंग, bunker, motion sensors, thermal imaging उपकरणे, अलार्म आणि क्रॉसिंग पॉईंट असतात. एकोणीसशे त्रेसष्टमध्ये पाकिस्तानने पी ओ केमधील शक्सगाम खोरे बेकायदेशीरपणे चीनला दिले व त्याला ट्रान्स काराकोरम ट्रॅक्ट म्हटले जाते व त्याचे क्षेत्रफळ सुमारे पाच हजार एकशे ऐंशी चौरस किलोमीटर आहे. भारत त्याला सुद्धा आपला भाग मानतो. या व्यतिरिक्त भारताच्या जम्मू काश्मीर रियासतचा व सध्याच्या लडाख केंद्रशासित प्रदेशाचा काही भाग चीनने ताब्यात घेतला आहे, ज्याला अक्साई चीन म्हटले जाते. अक्साई चीन आणि शक्सगाम खोरे यांना C O K म्हणजे china occupied kashmir, चीन व्याप्त काश्मीर म्हटले जाते. भारत आणि चीन या दोन देशांमधील ताब्यात असलेल्या भागांना वेगळे करणाऱ्या रेषेला एल ए सी म्हणजे line of actual control, वास्तविक नियंत्रण रेषा म्हटले जाते. आपण पुढील व्हिडिओमध्ये भारत आणि चीन संदर्भात असणाऱ्या C O K आणि एल ए सीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊ. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.